Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपलं नवनवीन असं वर्ष सुरू झालेलं आहे. 2025ची आपली सुरुवात अगदी आनंदाने उत्साहाने आपण केलेली तर आहेच, पण त्या नवीन वर्षामध्ये आपल्याला स्वामींकडे ही एकच गोष्ट मागायची आहे. तुम्ही वर्षभर मागा किंवा वर्षाच्या सुरुवातीला एकदा जरी मागितली तरी देखील चालेल. आपल्या आयुष्यामध्ये स्वामी कसलीही कमी पडू देणार नाही याची मी तुम्हाला हमी देते. तर तीच गोष्ट काय आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. स्वामी हे आपल्याला भरभरून असं प्रत्येक गोष्ट देत असतात. स्वामींना ही कुठलीही गोष्ट मागायची कधीही काही गरज नसते. स्वामी आपले आपले करता धरता आपले मायबाप स्वामी आहेत, आपले पालन करता स्वामी आहेत. स्वामींना सगळं काही माहिती आहे. आपलं भूत भविष्य वर्तमान सगळं काही स्वामी जाणतात आणि स्वामींना सगळं काय माहिती आहे. आपल्याला कसली गरज आहे, आपली कसली गरज नाही. हे बघा, तुम्हाला जर असं वाटत असेल ना की मी स्वामी सेवेत आले आणि माझं नुकसान होतं किंवा होत गेलं, किंवा असे बऱ्याच जणांचे देखील कमेंट येतात की स्वामी सेवेत आलो आणि आमच्या अडचणी अजून वाढल्या, आमचे प्रॉब्लेम्स अजून वाढले, आमच्या घरामध्ये अडचणी अजून वाढल्या, आमचे संकटे अजून वाढली. तर हे बघा, स्वामी सेवेत आल्यावर कधीही असं कोणाचंच वाईट झालेलं नाही. जर वाईट होत जरी असेल ना तर ते आपल्या चांगल्यासाठी होत असेल, एवढं मी तुम्हाला नक्की सांगते. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल ना की स्वामी सेवेत आल्यावर आपली संकटं वाढली, आपल्यासोबत वाईट होत चाललेलं आहे, तर काही दिवस सेवा करा, सेवा सोडू नका, कृपया करून सेवा सोडू नका. हे बघा, स्वामींची ही परीक्षा बघण्याची सुद्धा वेळ असते अशी की आपला भक्त वाईट वेळेमध्ये आपली साथ देतोय की नाही, आपली सेवा करतोय की नाही, हे सुद्धा स्वामी तितकंच बघत असतात. त्यामुळे तुम्ही जर संकटात असाल ना तर प्लीज Swami seva सोडू नका. Swami seva ही चुकूनही सोडण्याची तुम्ही चूक करू नका. Swami seva ही कंटिन्यू करा. आणि जर आणि राहिला प्रश्न त्या संकटांचा, वाईट वेळेचा ना, तर मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही जेव्हा ते संकट पार करून जाल ना, ती वाईट वेळ जेव्हा पार होणार आहेच, पण ती वाईट वेळ जेव्हा पार करून जाल किंवा जेव्हा संकट ही पार करून जाल ना, तेव्हा तुम्ही कोणाही पेक्षा मागे नसणार आहे, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगते. तुम्ही कोणाही पेक्षा स्वतःला मागे बघणार नाही, तुम्ही सगळ्यांपेक्षा पुढेच असणार आहे. स्वामी सगळ्यांपेक्षा तुम्हाला पुढेच ठेवणार आहेत, एवढं मी तुम्हाला अगदी तुमची ती वाईट वेळ जरी येईल ना, वाईट संकट जरी तुमच्याकडे आलेले असतील किंवा असतील ना, तरी पण ते स्वामींनी हे तुमच्या चांगल्यासाठी केलेले असतील, तुमच्या चांगल्यासाठी ती वाईट वेळ आलेली असेल. ते त्या वाईट वेळेतून, त्या संकटातून तुमचं काहीतरी चांगलं होणार असेल तेव्हाच ते स्वामी तुमच्यापर्यंत येऊ देतात, तेव्हाच ते स्वामी तुमच्यापर्यंत येऊ दिले असतील, हे मी तुम्हाला नक्की सांगते. त्यामुळे आपल्याला नवीन वर्षामध्ये हे बघा, मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते, स्वामी सेवेत चमत्कार होतात. स्वामी सेवेत चमत्कार होत नाही असं नाही, तर स्वामी सेवेत चमत्कार होतात, मी स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला सांगते. पण ते चमत्कार होण्यासाठी तेवढीच भक्ती, श्रद्धा आणि विश्वास हा स्वामींवर लागतो. तेवढीच तुम्ही भलेही, मी तुम्हाला असं नाही सांगत तुम्ही तासन तास सेवा करत बसा वगैरे. हे बघा, तुम्ही छोटी सेवा करा, मोठी सेवा करा, जास्त करा, कमी करा, आपल्या वेळेनुसार आपल्याला सेवा करायची असते. आपण जेवढी पण सेवा करणार आहे ना तेवढी मनापासून करा. स्वामींना फक्त हे मागतच नका बसू की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या, स्वामी मला ते द्या. आपण कसं आहे ना, आपण स्वामींना मागतच बसतो की स्वामी प्रत्येक म्हणजे आपल्या स्वार्थासाठी Swami seva करणं सोडा. मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला या व्हिडिओमधून. आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी जर तुम्ही Swami seva करत असाल ना, तर असं नका करू. हे बघा, देवसुद्धा भक्तीचा भुकेला असतो, तुम्ही ऐकलेलं तर असेलच, आणि ते खरंच आहे. स्वामींना असं कधीच वाटत नाही की आपल्या भक्ताचं वाईट व्हावं किंवा आपल्या भक्ताने असं करावं तसं करावं. हे बघा, फक्त तुम्ही नामस्मरण करा स्वामींचं. नामस्मरण हे आपण कधीही करू शकतो. मासिक धर्म असला, सुतक असला, विटाळ असला तरी आपण नामस्मरण करू शकतो. पण आपण जर नामस्मरण करतो आहे तर निस्वार्थ भक्ती करा, एवढंच मला तुम्हाला या व्हिडिओतून सांगायचं आहे. तर हे बघा, आपल्याला भक्ती, आपण जेव्हा आपण काही पण सेवा करू, कुठलीही छोटी मोठी, आपल्याला स्वामींकडे काही मागायचं नाही. स्वामींना फक्त आपल्याला एवढंच मागायचं आहे की स्वामी महाराज, माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि कायम आमच्यासोबत राहा. तुमचा कृपा आशीर्वाद कायम आमच्यावर राहू द्या. कायम आपल्याला असंच मागायचं आहे. मी तुम्हाला खरंच सांगते, मी कितीही सेवा करत असले ना, मी कायम सेवा करत असली, मी स्वामींना कधीच मागत नाही स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या. कारण मला माहिती आहे माझ्या स्वामींना माझ्या स्वामी महाराज हे मला रोज बघतायत. माझ्या स्वामी महाराजांना माहिती आहे की मला कसली गरज आहे किंवा माझं कशामध्ये चांगलं आहे, माझं कशामध्ये वाईट आहे, हे मला सगळं काही माहिती आहे की माझ्या स्वामी महाराजांना ही या सगळ्या माझ्या गोष्टी माहिती आहेत. म्हणून स्वामी माझं भूत भविष्य वर्तमान सर्व काय जाणतात.
स्वामी महाराज मला योग्य वेळी हे योग्य गोष्ट ही देतील मला माहीत आहे. म्हणून मी खरंच सांगते, मी स्वामींना फक्त कुठलीही सेवा केली ना, मी स्वामींना खरंच कधीच काही मागत नाही की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या. मी फक्त एवढंच म्हणते, स्वामी आमचं काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, कायम आमच्यासोबत राहा आणि तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्यावर राहू द्या. मी खरंच सांगते, मी स्वामींसमोर बसले आहे, तुम्हाला खोटं नाही सांगणार. मी फक्त एवढ्या तीनच गोष्टी, मी तीनच लाईन बोलते, कारण मला माहिती आहे माझे स्वामी महाराज मला रोज बघतात. त्यांना माझं कशात चांगलं आहे कशात वाईट आहे हे सुद्धा त्यांना माहिती आहे आणि ते वेळ आल्यावर मला कसलीही कमी पडू देणार नाही, ही सुद्धा एवढा सुद्धा मला विश्वास त्यांच्यावर आहे की स्वामी महाराज मला कधीही वाईट वेळेत हे माझ्यावर वाईट वेळ तर येऊ देणारच नाहीत, पण माझ्या वाईट वेळेत हे चांगली वेळ जरी आली, जेव्हा पण वेळ येईल ना तेव्हा मला इतकं ते भरभरून देत. आणि तुम्हाला एक सांगू का, आपल्या सेवेचं फळ हे मिळतंच. मग तुम्ही कुठलीही सेवा करा, छोटी करा, मोठी करा, कमी करा, जास्त करा, यामध्ये काहीही शंका नाही. आपल्या प्रत्येक सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. आपल्या कर्मानुसार, आपल्या प्रारब्धानुसार. आपल्याला जर आपल्या सेवेचं फळ मिळायला जर उशीर लागतोय ना, तर आपल्याला ते फळ हे आपल्या एकतर कर्मानुसार आणि प्रारब्धानुसार देखील मिळत असतं. आपले जर कर्म आणि प्रारब्ध हे स्वामी सेवेतून आपले कमी होतात आणि तेव्हाच आपल्याला फळ मिळत असतं आपल्या कर्मांचं, आपल्या सेवेचं. आणि ती सेवा ही, हे बघा, कुठलीही सेवा केलेली कधीच वाया जात नाही. ती कुठे ना कुठेही तुम्हाला फळ देऊन जाते म्हणजे जाते, यामध्ये काहीही शंका नाही. त्यामुळे तुम्ही कुठलीही सेवा कराल ना, अगदी मनापासून करा, छोटी करा मोठी करा, मी तुम्हाला सांगत नाही तुम्ही तासन तास बसा स्वामींसमोर, अजिबात नाही. पण तुम्ही जितकीही कराल ना तितकी अगदी मनापासून करा. आपल्या अंतरंगातून, आपल्या अंतर्मनातून आपण सेवा करायला हवी. एवढंच मला तुम्हाला या गोष्टी याबद्दल सांगायचं आहे. आपलं सगळं काही स्वामी जाणतात. आपली सगळं आयुष्य आपण स्वामींच्या पायाशी ठेवलेलं आहे आणि आपण त्यांच्या पायाशी सोपवून ते आपण आपल्याला निश्चिंत व्हायचं आहे की स्वामी, मी माझं लाईफ सगळं तुमच्या पायथ्याशी ठेवलं आहे. माझं काय चांगलं आहे काय वाईट आहे हे माझ्यापेक्षा जास्त तुम्ही जाणतात आणि तुम्हीच माझं काही करता करविता सगळं काही तुम्ही आहेत, करणारे करून घेणारे सगळं काही तुम्ही आहेत. तुम्हालाच बघायचं आहे आणि तुम्हीच करणार आहात काय करायचं आहे ते. त्यामुळे मी सगळ्या गोष्टी तुमच्यावर सोडते. स्वामींना फक्त म्हणायचं आहे मी फक्त सेवा करणार आहे आणि सेवाच करणार आहे, बाकी माझं जे काय आहे ते सगळं तुम्ही बघणार आहे.
मी सगळ्या गोष्टी तुमच्यावर सोडते, तुम्हीच बघा आता काय ते. एवढंच फक्त आपल्याला म्हणायचं आहे. आणि फक्त आपल्याला म्हणायचं आहे की आमचं काही चुकलं असेल तर माफ करा आणि कायम आमच्यासोबत राहा, कारण स्वामींची साथ ही आपल्याला महत्त्वाची आहे आपल्याला. कारण स्वामी सोबत असतील ना, जिथे जर आपल्या स्वामी सोबत असतील ना, तर आपल्याला कुठलाही काहीच गोष्ट कमी पडणार नाही, कुठलीच गोष्ट आपल्याला कमी पडणार नाही, हे मी तुम्हाला सांगते. तर अशी छोटीशी एवढीच माहिती होती मला जी तुम्हाला द्यायची होती. नवीन वर्षाचा असा संकल्प करा की स्वामींना काही न मागून फक्त याच तीन वाक्य आपल्याला बोलायचे आहेत. आपली सेवा जेव्हा आपण करू, जेव्हा देवपूजा करू, आपण कोणती पण स्वामींची सेवा करू, आपल्याला फक्त एवढंच स्वामींकडे मागायचं आहे. हे मागून बघा, तुम्हाला खरंच काय तुम्हाला स्वामींची साथ भेटते, तुम्हाला स्वामी आपल्या सोबत आहेत हे आपल्याला प्रत्येक अनुभवातून आपल्याला जाणवतं. बघा, मला स्वतःला अनुभव आहेत, मी ते अनुभव देखील तुमच्या सोबत कधी ना कधी शेअर करेल मला वेळ भेटल्यावर. गोष्टी एकदा करून बघा आणि अनुभव घ्या की आपल्याला खरंच काय अनुभव येतो. खरंच स्वामी आपल्या सोबत असतात, आपल्याला आपल्यासोबत स्वामी जाणवतात. तर अशी छोटीशी माहिती मला तुम्हाला आज या व्हिडिओमधून द्यायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिरांचं प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. संध्याकाळी ठीक 9:30 वाजता तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता नक्की भेट द्या. त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. संध्याकाळी ठीक 9:30 वाजता झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.